दिलर आहे आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलेल्यांची नाव घेतो बघा पहिलं आहे कॉन्स्टेबल सुर्वे पणवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिंडे आपलं चरण सिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने नुकसान तर तुम्ही कसे हे पब चालले कसे आहे आणि या पब मध्ये नेमोली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतो ह्याच्या पुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घेतली ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मदतदर्शना पण होऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि तुम्हाला वेळ तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता घर बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय ठेवल्या गव्हर्नमेंटनी काय ठेवल्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमा ताई मोहन दादा गाजा वगैरे आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा कधी आलो नाही सगळ्या माध्यमांसाठी साठी एकदा यादी मोठ्याला वाचली पाहिजे लेट नाईट द रूप टॉप वाले द माफिया एक लाख रुपये एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स दि मोरा एक लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुपटॉ पाच हजार बाणे बँक स्टेज नव्वद हजार विमान नगर अँड नॉर्थ वर्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिंद धावा पन्नास हजार पाषाण धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजारॉज साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टोबार पन्नास हजार चोवीस टू एच के सॉरी ट्वेंटी फोर के बालेवाडी विमाननगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सो सीओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोको रिको हॉटेल भूकंप एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकंप पंचहत्तर हजार रुपये महिना सरोवर हॉटेल भूगाम एक लाख महिना जिप्सी हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना साईबा हॉटेल तीस हजार वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाईन शॉप तीन बियर शॉपिंग आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपिंग साडेपाच लाख होलसेल विकर कैलास जगताप व यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बियर शॉपिंग दोन पॉइंट एक होलसेल यादी फार मोठी यादी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारू चे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हत्तीतले बारा ते पंधरा बिअर शॉपी तीन ग्रामीण हा हे लाख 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 सॉपी हा बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं भाऊ तुम्ही यादी अगदी बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आब्र नुकसानीचा केस बीस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर, तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केस टाकायची भाषा केली आमचं सरळ साध आहे आमचं व्यक्तिगत व्यक्ती वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पण पुणेकरांच्या भविष्याशी काय खेळताय त्याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपा आम्हाला दिल्या दाखवज्याने तुम्ही परवानगी दिल्या एखाद्या आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं काम करण्या रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं आणलो नाही आणि तुम्हाला सांगतो आमची महत्वाची आणल्याशिवाय पात्रा थे टाकता येत नाही तुम्ही ज्या परवान्या दिल्या कुठल्या धर्तीवर दिल्या दे कलेक्टरने कुठल्या तुम्ही हे सगळे शहानिशा करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा देऊया आणि सगळे परत बार चालू झाले ना पॅन आणि जे बार चालू आहे त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्या पर्यंत देतोय